नमस्कार मित्रांनो, मी विशाल खडके, विश्व बॅटरीचा सर्वा सर्वे. आमच्याकडे एक्साईड, ॲमरॉन व एस एफ सोनी अशा सर्व नामांकित कंपन्याच्या बॅटऱ्या होलसेलमध्ये मिळतील व सर्व प्रकारच्या वाहनाच्या योग्य दरात बॅटऱ्या बसून मिळ मिळतील. तसेच आमच्या दुक शॉपला एकदा अवश्य भेट द्या.
तर मित्रांनो, आपण आज आलो आहोत विश्व बॅटरी धाराशिवमधलं एक सुप्रसिद्ध असं बॅटरीचं दुकान आहे. या ठिकाणी जर आपण आला तर या ठिकाणी तुम्हाला अगदी टू व्हीलरच्या बॅटरीपासून ते मोठमोठे जे इन्व्हर्टर्स आहेत, या ठिकाणी आपण पाहू शकता हे मोठे मोठे इन्व्हर्टर्स, इथपर्यंत तुम्हाला लागणाऱ्या सर्व बॅटऱ्या अतिशय होलसेल दरामध्ये. आपण जर या शहरामध्ये बघितलं तर एवढ्या किमतीला अ, दुसरीकडे कुठेही मिळणार नाहीत किंवा माफक दरामध्ये अ, खूप चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या आणि ब- बऱ्याच कंपन्या या ठिकाणी दिसेल. बघा, तुम्हाला कोणतीही कंपनी त्या कंपनीच्या बॅटरी तुम्हाला मिळतील. तर असं हे एक अ, खूप नामांकित दुकान आहे. आपणही या ठिकाणी अवश्य भेट द्या. जो जो ग्राहक या ठिकाणी येणार तो ग्राहक इथलं इथली सेवा घेतल्यानंतर मनानं तृप्त होऊन जाणार आहे. तर आपणही या सेवेचा अवश्य लाभ घ्यावा अशी आपणास विनंती आहे.